Shri Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. येणाऱ्या अठ्ठावीस नोव्हेंबर वार गुरुवार या दिवशी प्रदोष आलेला आहे. या प्रदोषला भगवान शिवाची संपूर्ण परिवाराची विधिवत पूजा केल्याने दुर्भाग्य बदलतं, सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होतं. पण श्रद्धेने आणि विश्वासाने भगवान शिवाची पूजा आराधना केली पाहिजे. पंचांगानुसार कृष्ण पक्षामधील येणारी त्रयोदशी तिथी म्हणजेच प्रदोष अठ्ठावीस नोव्हेंबरला सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी प्रारंभ होत असून रात्री आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. या कालावधीतच भगवान शिवशंकराचे आणि संपूर्ण परिवाराची आराधना केल्याने आपल्याला शुभफळ प्राप्त होते. प्रदोष दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर भगवान शिवाच्या मंदिरात किंवा घरच्याच पूजास्थळी जवळ साफसफाई करावी. हे सर्व करत असताना भगवान शिवाचे अखंड नामस्मरण ठेवावे. पूजापाठ झाल्यानंतर संकल्प करावा. जी काही तुमची इच्छा आहे ती भगवान शिवाला सांगावी आणि संकल्प घ्यावा. त्यानंतर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकराच्या शिवपिंडीवरती दूध, बेलपत्र, धतुरा इत्यादी मनोभावे अर्पण करावे. त्यानंतर एक दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतर एक शिवचालिसाचे पठण करावे. त्याचबरोबर भगवान शिवाचा मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा अखंड जाप ठेवावा. यामुळे भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. प्रदोष काळात भगवान शिवशंकराचे शंभर टक्के चमत्कारिक सौभाग्य प्राप्ती आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रभावशाली उपाय मान्यता आहे की या दिवशी भगवान भोलेनाथांची पूजा आराधना केल्याने भक्तांची जी काही मनोकामना इच्छा आहे ती पूर्ण होते. आयुष्यात सुख, शांती, समृद्धी येते. आणि प्रदोष व्रताच्या दिवशी प्रदोष काळात भगवान शिवाची आणि शिवलिंगात अद्भुत शक्ती असते. म्हणूनच प्रदोष दिवशी प्रदोष काळात मनोभावे पूजा करतो. शिवलिंगाजवळ एक दिवा प्रज्वलित करतो. शिवलिंगावर एक लोटा जल समर्पित केल्याने त्याच्यावर सदैव भगवान शिवाची कृपा राहते. सर्व भक्तांच्या जीवनातील दुःख समाप्त होतात. या दिवशी भगवान शिवा बरोबरच माता जगज्जन्य जगदंबा माता पार्वतीचीही पूजा आराधना केल्याने आपले जीवन सुखमय होते अशी मान्यता आहे की या भगवान भोलेनाथाची पूजा केल्याने सर्व ग्रहांचा अशुभ प्रभाव जीवनातून नष्ट होतो, दूर होतो आणि ग्रहांचा शुभफळ प्राप्त होतो. नंबर एक, विष्णुपुराणात स्कंदपुराणात असे म्हटले आहे की भगवान नारायण स्वयं आवळ्याच्या झाडाखाली प्रदोष दिवशी प्रदोष काळात विश्राम करतात. तुम्हाला आवळ्याच्या झाडाखाली बुडामध्ये फक्त एक चिमूटभर हळद भगवान श्री हरिहर भगवान महादेव या नावाने स्मरण करत मनोभावे समर्पित करावे आणि नंतर पूर्वेकडे तोंड करून त्या हळदीवरती एक लोटा जल मनोभावे हरिहर महादेव स्मरण करून समर्पित करावे.
पण एकच नियम ठेवायचा आहे की या प्रदोषापासून पुढील येणाऱ्या प्रदोषपर्यंत दररोज हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे तुमच्या घरात धनाची प्राप्ती होते. माता लक्ष्मी सदैव घरात नांदते. नंबर दोन, जेव्हाही आपण भगवानाची शिवाची पूजा अर्चना नामस्मरण करतो तर ते उभे राहून भगवान शिवाची पूजा करू नये किंवा नामस्मरणही करू नये, बसूनच जल अर्पण करावे. जेव्हा भगवान शिवाला जल अर्पण कराल तर ते पहिले नंदीला पूजन करावे, नंतर गणेशाचे पूजन करावे, नंतर कार्तिकेयांचे पूजन करावे, त्यानंतर माता पार्वतीचे पूजन करावे, यानंतर अशोक सुंदरीचे पूजन करावे आणि त्यानंतर जलाधारी म्हणजेच जल अर्पण करून शेवटी भगवान शिवाच्या शिवलिंगावरती जल अर्पण करावे. तुमच्या भाग्यात नसलेल्या गोष्टी सुद्धा प्राप्त होतात. नंबर तीन, प्रदोष दिवशी प्रदोष काळात शुद्ध एक लोटा जलामध्ये लाल किंवा पिवळे चंदन टाकून भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचे स्मरण करत समर्पित करा. भले तुम्ही व्रत करा अगर ना करा, पण तुमचे जे काही मनोकामना आहे ती या एक लोटा जलामध्ये नक्की पूर्ण भोलेनाथ करतील. चार, मासिक प्रदोष किंवा शिवरात्री बारा महिने येते. प्रत्येक प्रदोषाला किंवा मासिक शिवरात्रीला व्रत करा अगर नाही करा, पण एक नियम लक्षात ठेवा की प्रदोष दिवशी या तीन ठिकाणी मनोभावे दिवा लावावा. या ठिकाणी दिवा लावल्याने तीन महिन्याच्या सौभाग्यासाठी असो किंवा तुमची जी काही इच्छा मनोकामना असेल तर तो शिवशंकर माता पार्वती नक्की पूर्ण करणार. पहिला, बेलपत्राच्या झाडाखाली एक दिवा, पण त्या दिव्यात शिवशक्ती अशा दोन वाती लावून मनोभावे प्रज्वलित कराव्यात. दुसरा, शिवमंदिराचा एक शिवाच्या मंदिराच्या चौकटीत एक दिवा लावावा, पण त्यातही दोन वाती शिवशक्ती या नावाच्या लावून शिवदीप दीपा लावून प्रज्वलित करावा. तिसरा, आपल्या आवळ्याच्या झाडाखाली एक दिवा, पण त्या दिव्यात दोन वाती शिवशक्ती या नावाने प्रज्वलित कराव्यात आणि मनोभावे नमस्कार करून तुमची जी काही इच्छा आहे तर ती हृदयापासून त्या भोलेनाथाला प्रार्थना करावी. भगवान शंकराने माता पार्वतीला मनापासून सांगवले, भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती जी काही इच्छा आहे ती पुढील येणाऱ्या प्रदोषपर्यंत नक्की पूर्ण करतील. नंबर पाच, प्रदोष दिवशी बुध ग्रहाशी संबंधित वस्तूंचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने भगवान शिवाच्या आशीर्वादासह बुधग्रहीही तुमच्या पत्रिकेत बदल बलवान होतो. प्रदोष दिवशी हिरव्या भाज्या, सोललेले हरभरा, हरभऱ्याची डाळ दान करा आणि गायीला खाऊ घाला. असे केल्याने तुम्हाला आत्मसन्मान मिळतोच, पण सन्मानातही मिळतो. शिवाचा आशीर्वाद कायम प्राप्त होतो. सहा नंबर, नवग्रहातील शुक्र हा प्रभावशाली ग्रह आहे. कुंडलीतील शुक्र दोष दिल्यास विवाहात अडथळे येतात, विवाह जमण्यास अनेक अडथळे येतात, जमलेले विवाह मोडतात. तर शुक्र बलवान होतो. विवाहातील अडथळे दूर करण्यासाठी pradosh व्रताच्या दिवशी पाण्यामध्ये मध आणि पांढरे तीळ टाकून महादेवाच्या शिवमंदिरात शिवलिंगावरती मनोभावे अभिषेक करावा आणि एक तुपाचा दिवा मनोभावे शिवशक्ती म्हणून प्रज्वलित करावा आणि प्रार्थना करावी, तर तुमची काही इच्छा पूर्ण होईल. सात नंबर, शिवपूजा करते वेळेस पहिली गोष्ट ही लक्षात ठेवावी की नेहमी शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसून पूजा करायला पाहिजे. दक्षिण बाजूला बसून आपले तोंड उत्तरेकडे असावे आणि भगवान शिवाची पूजा केली पाहिजे. याशिवाय शास्त्र सांगितलं आहे की शिवपूजन नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे, कारण जो दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी अतिशय उपयुक्त मानला जातो. याविषयी शुभ महाशिव पुराणातील लिहिलेले आहे. शिवभक्त आणि नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावूनच पूजा विधी करावी आणि आपल्याकडे रुद्राक्षमाळ असेल किंवा रुद्राक्ष धारण करून ही पूजा करावी. भगवान शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी भगवान शिवाचे पूजन करायला पाहिजे. नंबर आठ, भगवान शिवाच्या पूजेमध्ये या सात वस्तू आपल्याला असल्याच पाहिजेत. पहिली वस्तू म्हणजे बेलपत्र. असे म्हणतात की जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा कराल तर बेलपत्र विना पूजा करू नये. बेलपत्र जर मिळाले नाही तर शिवलिंगावरती बेलपत्र घेऊन ते शिव धुवून ठेवावे. भगवान शिवाला परत ते मनोभावे अर्पण करावे. जसे भगवान विष्णूला तुळशीपत्र प्रिय आहे तसेच भगवान शिवाला बेलपत्रही प्रिय आहेत. सुवर्णमालेचे एवढे महत्त्व नाही तेवढे महत्त्व भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण केल्याने होते. त्यामुळे भगवान शिवाच्या शिवलिंगावर पूजेमध्ये बेलपत्रही असलेच पाहिजे. नंबर नऊ, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला आपल्या घरून शुद्ध एक लोटा जल घेऊन गेले पाहिजे. जोपर्यंत एक लोटा जल शिवमंदिरापर्यंत तुम्ही नेता तेवढे फळ तुम्हाला कावड यात्रेचे फळ प्राप्त होते. त्या जलात काळे तीळ टाकून मनोभावे अर्पण करावे. भगवान शिवाला जलाची धार अत्यंत प्रिय आहे. नंबर दहा, भगवान शिवाला चंदन भस्म इबित हे अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाला भस्म किंवा चंदन अवश्य लावले पाहिजे. शिवपूजन केल्यानंतर शिवलिंगावर चंदनाने ओम बनवावे, त्याचे दुर्भाग्य नष्ट होते. तो बेलपत्राचं चंदन लावून भगवान शिवावर अर्पण करतो. भगवान शिव त्याचे समस्त मंगलाचे निवारण करतात. नंबर अकरा, चौथी गोष्ट तीळ. तीळ हे भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक तिळाचा दाना अर्पण केल्याने शंभर अश्वमेध यज्ञाचे फळाची प्राप्ती होते. तीळ जगात जलात टाकून भगवान शिवाला अर्पण करावे आणि एकशे आठ तिळाचे दाणे ओम नमो भगवते वासुदेव रुद्राय नमः या मंत्राचे स्मरण करून शिवलिंगावर अर्पण करावे. असं केल्याने सौभाग्य प्राप्त होते.
भक्त भगवान शिवाला तीळ अर्पण करतो आणि भगवान शिवाची पूजा अर्चन करतात. नंबर बारा, पाचवी गोष्ट आहे दीप प्रज्वलन. भगवान शिवाला दीपदान केल्याने ज्ञानाची प्राप्ती होते, सत्पत्ती प्राप्त होते, तसेच सौभाग्याची प्राप्तीही सुद्धा होते. त्या व्यक्तीच्या जीवनात ज्ञानाचा अंधकार होत होतो होत नाही. त्यामुळे शिवपूजेमध्ये प्रदोष, अष्टमी, सोमवारी, शिवरात्री दीपदान अवश्य करायला पाहिजे. नंबर तेरा, सहावी गोष्ट आहे म्हणजे पुष्प. भगवान शिवाला पुष्प अवश्य अर्पण करायला पाहिजे. आपल्या श्रद्धा भक्ती भावाने केवळ्याचे फूल सोडून कोणतेही पुष्प उपलब्ध असेल ते पुष्प भगवान शिवाला मनोभावे अर्पण करावे. शास्त्र सांगते की शिवाला पुष्प अर्पण केल्याने, हस्तकमलमध्ये पुष्प अर्पण केल्याने आपल्या हाताची शोभा कायम विद्यमान राहते. आपल्या हाताचे जे दुर्भाग्य असते ते पण बदलते. त्यामुळे भगवान शिवाला मनोभावे पुष्प अर्पण केले पाहिजे. चौदावी सातवी गोष्ट आहे नैवेद्य. भगवान शिवाच्या पूजेमध्ये नैवेद्याच्या रूपात आपण खीर अर्पण करणे, खीर घेऊन जाऊ शकता. नसाल तर गूळ भगवान शिवाच्या पूजेमध्ये अवश्य अर्पण करावे. नंबर पंधरा, भगवान शिवाची पूजा केल्यानंतर थोडा वेळ एकांतात बसून भगवान शिवाच्या मंत्राचा जप अवश्य करावा. भगवान शिवाची पूजा केल्यानंतर दक्षिणा अवश्य अर्पण केला पाहिजे. भगवान शिवाची अर्धपरक प्रदक्षिणा अवश्य केली पाहिजे. जे तुम्ही चुकून मागून माप केले असते त्या मापापासून मुक्ती मिळते. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. Shri Swami Samarth हर हर महादेव.